Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे ताराबाई पार्क अजिंक्य तारासमोर कॅफे व्हाईट स्मोकला. तर एक नवीन टेस्ट आहे, नवीन कॅफे आहे, ज्याकडून आपण आज ऑर्डर केलेला आहे Dragon Blood Wings आणि Chicken Cheese Burst breast. तर Chicken Cheese Burst ब्रेस्ट ही डिश त्यांनी अजून लॉन्च केलेली नाही त्यांच्या कॅफेमध्ये, नवीनच डिश आहे, आपल्याला पहिल्यांदाच ती टेस्ट करण्यासाठी त्यांनी दिलेली आहे. तर चला बघूया आपण टेस्ट करून ती डिश कशी आहे दोन्ही. तर आपण सर्वात पहिला यांचं नवीन डिश जे यांनी लॉन्च करायच्या आधी आपल्याला दिलेली आहे ते आपण सर्वात प्रथम टेस्ट करून बघूया. Chicken Cheese Burst असं याचं नाव आहे. तर प्रॉपर असं चीज फिलिंग वगैरे त्यांनी केलेलं आहे त्यामध्ये, आणि आपण टेस्ट करून बघूया ती कशी आहे आणि काय आहे ते. प्रॉपर यामध्ये जी चीजची फिलिंग आहे, आतमधून पूर्ण असं चीज त्यामध्ये त्यांनी फिल केलेलं आहे आणि बाहेरून फुल असं क्रिस्प देखील जाणवतं यामध्ये. प्रॉपर तुम्ही यामध्ये बघू शकता की फुल असं चीजनं भरलेली डिश आहे. जसे यांनी मेन्शन केले चीज बस्ट देखील होत्याला यामध्ये दिसत आहे आणि बाहेरून एक क्रिस्प तुम्हाला दिसून येईल, पूर्ण असं टेंडर कुक झालेली चिकन आहे. तर खतरनाक डिश आहे, नेक्स्ट लेवल टेस्ट आहे भावांनो याची. नेक्स्ट लेवल म्हणण्यापेक्षा जे टेंडर कुक झालेलं चिकन आहे आणि सॉसेज यांनी वापरलेले आहेत ना वेगवेगळ्या टाईपचे, हा हा खतरनाक खतरनाक टेस्ट आलेला आहे याची. आणि प्रत्येक बाईटमध्ये चीज आहे, तुम्हाला इथे दिसून देखील येत असेल याचं चीज प्रॉपर चीजमध्ये फील केलेलं आहे. आतमधून पण चीज आहे, बाहेरून चीज आहे. प्रॉपर जसे यांनी म्हणलेलं आहे चीज बस्ट, ते यामध्ये नक्कीच दिसून येते आणि जाणवून सुद्धा येते. नेक्स्ट लेवल टेस्ट आहे आणि खरंच टॉपचा विषय आहे. यांनी अजून लॉन्च केलेला नाही, आता सर्वात प्रथम आपल्याला त्यांनी डिश ट्राय करण्यासाठी दिली होती. खरंच टॉपचा विषय आहे हा. तर मित्रांनो आपण नवीन डिश ट्राय करून आत्ता झालेलं आहे, एक नंबर डिश आहे. सेकंड डिश आहे ती Dragon Blood Chicken Wings आहे, ती आपण आता ट्राय करतोय. तर बघूया ट्राय करून कशी आहे ती. ड्रॅगन ब्लड प्रमाणे इथे लाल सॉस वगैरे सगळं दिसत आहे त्यामध्ये, तर खरंच आहे का बघूया तशी.
खरंच हा पण टॉपचा विषय आहे. मी उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही, आपण पेड प्रमोशन कधीच करत नाही आपल्या पेजवरती किंवा व्हिडिओमध्ये, पण खतरनाक विषय आहे भावांनो. एक नंबर विंग्स आहेत, प्रॉपर आतमधून असं कुक वगैरे झालेलं आहे, बाहेरून असे क्रिस्पी आहे. तुम्हाला खाताना आवाज देखील येत असेल. आणि मेन हायलाईटची गोष्ट अशी आहे की यामध्ये जे काही सॉसेस त्यांनी वापरलेले आहेत करण्यासाठी ते सगळे इन हाऊस तयार करतात. तर सेकंड डिश आपण जी ऑर्डर केली होती ना, Dragon Blood Chicken Wings, त्यामध्ये जो रेड कलरचा सॉस आहे तो हा प्रॉपर त्यांनी इन हाऊस तयार केलेला आहे. ड्रॅगन ब्लड यासाठी नाव दिलेलं आहे त्यांनी की खतरनाक असं क्रिस्प वरून त्यांनी दिलेलं आहे आणि आतून टेंडर कुक चिकन आहे. एक वेगळी टेस्ट आहे, वेगळी टेस्ट दादा घेऊन आलेला आहे त्यांच्या कॅफेमध्ये. आणि हा जो विषय आहे तिथे चिकन ब्रेस्टचा, तो माहेर कुठेच नाही आहे, तो यांच्या इथे चालू होत आहे. सुरुवात ही आपणच केलेली आहे, आपल्याला त्यांनी टेस्टसाठी दिलेलं आहे. तर नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा कॅफेमध्ये व्हिजिट कराल, कॅफेमध्ये याल, तेव्हा तुम्हाला ही डिश त्यांच्या मेन्यूमध्ये ॲड झालेली मिळेल. तर नमस्कार, आपलं टेस्ट करून झालेलं आहे बरं. दादानी यासोबत आपल्याला मोहितोसुद्धा दिलेला आहे, ते आपण टेस्ट करून बघूया. रिफ्रेशिंग टेस्ट आहे आणि भारी आहे. ऑल ओव्हर टेस्ट वगैरे सगळ्याची ऑल ओव्हर टेस्ट जी भारी आहे. तर आपण इथं आता कॅफे व्हाईट स्मोकचे जे ओनर आहेत त्यांना आपण कॅफेबद्दल थोडीशी माहिती विचारूया सगळी.
नमस्कार Kolhapurkar, मी शेफ शुभम. मी कॅफे व्हाईट स्मोकचा ओनर आहे आणि कॅफे व्हाईट स्मोकची सुरुवात ही छोट्या फूड ट्रकवरून झाली. युनिव्हर्सिटीला आपला फूड ट्रक असायचा. आपल्या कॅफेचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे जे सॉसेस आहेत ते आपण सगळे इन हाऊस स्वतः बनवतो आणि जे काही चिकन वगैरे जे येतं ते फ्रोझन न वापरता डेली फ्रेश मार्केटमधनं पर्चेसिंग असतं.
त्यामुळं आपल्या चिकनची क्वालिटी ही मेंटेन राहते, ज्युसी राहते.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपली सगळ्या डिश ज्या काही आहेत त्या आपल्या ट्राय करून झालेल्या आहेत आणि एक नंबर डिश आहे. नक्कीच व्हिजिट करा तुम्ही या स्पॉटवरती. एकदम म्हणजे एकदम खतरनाक विषय आहे, टॉपचा विषय आहे जसा तुम्हाला मी सांगितला आहे. आणि मेन हायलाईट यांचा असा आहे की सगळं जे चिकन आहे ते फ्रेश फ्रेश ते यूज करतात. जे काही फ्रोझन चिकन वगैरे असते ते नाही यूज करत. आणि सॉसेस जसं दादांनी सांगितलं इन हाऊस तयार करतात, त्यामुळे एक वेगळी टेस्ट येते याला. आणि येथे 31 डिसेंबरपर्यंत ऑफर चालू आहे. कोणतीही डिश घ्या, त्यावरती तुम्हाला एक मॉकटेल फ्री मिळणार आहे. एक घ्या किंवा 10 घ्या, 100% तुम्हाला यावरती एक मॉकटेल फ्री मिळणार आहे. याचा ॲड्रेस असा आहे, अजिंक्यतारा साईडला कबाबी जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या समोर आणि BK Patil cool हाऊसच्या साईडला ते कॅफे व्हाईट स्मोक. सो नक्की व्हिजिट द्या आणि दादांना सपोर्ट करा.